shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षाची पहिली एकादशी शुक्रवारी म्हणजेच दहा जानेवारी रोजी असणार आहे. पंचांगानुसार पौष महिन्याच्या शुक्ल पक्ष एकादशी तिथीला ही तिथी साजरी केली जाते. पुत्रदा एकादशी म्हणून या तिथीला ओळखले जाते. हे व्रत विशेषतः त्या महिलांसाठी महत्त्वाचे आहे ज्यांना संतान सुखाची इच्छा असते. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी श्रीहरी विष्णू ची पूजा केल्याने फक्त संतान सुखच नाही तर जीवनात सुख समृद्धी नांदते. पौराणिक कथानुसार ज्या महिला पूर्ण विधीने आणि श्रद्धेने या व्रताचे पालन करतात त्यांची संतान संबंधित सर्व इच्छा पूर्ण होतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करण्यासोबतच मंत्राच्या जपाचा आणि व्रतकथेचे पठण करण्याला अत्यंत शुभ मानले जाते. यंदा पौष पुत्रदा एकादशीला रोहिणी नक्ष नक्षत्राचा शुभ संयोग असणार आहे. तसेच बव आणि बालवकरण असेल, दोघांचा शुभ संयोग होईल. ज्योतिषाच्या मते या काळात पूजा तसेच काही उपाय केल्याने आपल्याला दुप्पट फळ हे मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला आज पुत्रदा एकादशीच्या दिवशी मिठाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. अगदी माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तरी येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, आजारपण येत असेल, मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांचा केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मुलांच्या कोणत्याही मनोकामना इच्छा पूर्ण होत नसतील, आलेला घरामध्ये पैसा टिकून राहत नसेल, तर आवर्जून तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही आज दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. तुम्ही सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी करू शकतात. फक्त बाहेर दुपारी तुम्हाला कोणताही उपाय हा करायचा नाही आहे.
हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपण जर अग्नीच्या साक्षीने केला तर तो निश्चितच फलदायी ठरतो. तर आपल्याला काय करायचं आहे, देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही घ्यायची आहे. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वातही टाकायची आहे. तसेच यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे, कारण जो पण उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता करतो आणि त्यामध्ये जर आपण तुपाचा वापर केला तर आपल्याला त्याचं निश्चितच सुफळ प्राप्त होत असतं. पण आता काही कारणास्तव नसेल तुमच्याकडे तूप तर तुम्हाला काय करायचं, रोजच्या देवपूजेमध्ये जे पण तुम्ही तेल वापरतो ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर तुम्हाला मूठभर तांदूळ हे ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर तुम्हाला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करून आपल्या देवघरामध्ये असणारे श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी समोर ठेवायचा आहे. ह्या दिव्याला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा फुल अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचे. बसताना आपल्या उजव्या हातामध्ये मूठभर आपल्याला खडे मीठ हे घ्यायचं आहे. मीठ हे आरोग्याशी संबंधित समस्या दूर करते आणि ज्योतिषशास्त्राशी संबंधित समस्या देखील दूर करते. ज्योतिषशास्त्रानुसार मीठ घरामध्ये सुख समृद्धी वाढवते आणि राहू केतूचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी देखील प्रभावी मानले जाते. मिठाच्या आत असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक ऊर्जा संचारते आणि त्यावरील उपायांमुळे आयुष्यातील अनेक समस्या संपतात. तसेच मीठ हे माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे, म्हणूनच मिठाला लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं. कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. आणि जेव्हा पण आपण मिठापासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला मीठ घेऊन बसायचं आहे आणि हाताची जी मूठ आहे ती आपल्याला बंद करायची आणि त्यानंतर आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. एकशे आठ वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंना आपल्याला बोलायचं आहे की आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य ते दूर करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आणि त्यानंतर आपल्याला ते मीठ घेऊन उठायचं आहे आणि आपल्याला आपल्या घरामध्ये जे वॉश बेसिन असतं त्या बेसिनमध्ये आपल्याला हे मीठ जे आहे ते टाकून द्यायचं आणि त्यावर आपल्याला पाणी हे चालू करून टाकायचं, जेणेकरून ते मिठासकट मीठ जे आहे ते पाण्यामध्ये विरघळून आपल्या घरातनं बाहेर निघून जाईल.
जेव्हा हे मू मीठ आपण पाण्यामध्ये सोडत असतील त्यावेळेस आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या मिठाबरोबर माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत ते दूर झालेले आहेत आणि माझ्या घराची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. त्यानंतर आपल्याला स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहेत. पुन्हा देवघरामध्ये आपल्याला आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्त्रनामाचं तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. तसेच जो आपण देवांसमोर दिवा प्रज्वलित केला आहे त्यामध्ये तेल किंवा तूप तुम्हाला एवढं टाकायचं जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहील. दुसऱ्या दिवशी काय करायचं, स्नान केल्यानंतर आपल्याला देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा तिकडनं उचलायचा आणि ह्या दिव्याखाली असणारं जे धान्य आहे ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक ते धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दानच असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी भरभरून प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, विघ्न, संकट, दोष दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. प्रत्येक एकादशीला तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय केल्यामुळे तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते हळूहळू कमी व्हायला लागलेले आहेत आणि तुमच्या घराची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हायला लागलेली आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth.